संग्रामाच्या दिनाच्या निमित्तानं मी संपूर्ण माझ्या लातूर जिल्हावासियांना आणि मराठवाड्यातील सर्वच माझ्या बंधू भगिनी, वडीलधारी सगळ्यांना मनापासून आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो. हा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अभिमानाचा दिवस आहे. ज्या स्वातंत्र्य सेनानींनी आपलं बलिदान दिलं, त्यावेळेला ज्यांच्यावर निजामाच्या राजवटीमध्ये अत्याचार झाले, त्यांचं बलिदान, त्याग त्यांनी सोसलेला आपल्यासाठी किंवा महाराष्ट्र एक व्हावा, देशामध्ये संपूर्ण जे काही वेगवेगळे राज्य होते ती राहू नयेत म्हणून जे काही त्यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये योगदान दिलं, याची ओळख, जाणीव आपण या दिनाच्या निमित्तानं कायम ठेवली पाहिजे. आणि हे निजामाच्या 200 वर्षापेक्षा पण जास्त याच्या राजवटीतनं मराठवाडा मुक्त होऊन हा भारतामध्ये संपूर्ण हा परिसर जो आहे तो खऱ्या अर्थानं मला वाटतं 13 महिन्यानंतर या विभागाला स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं मिळालं. हा दिवस आपल्या दृष्टीनं फार महत्त्वाचा, अभिमानाचा आणि ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं स्मरण करण्याचं आहे. मी परत एकदा सर्व स्वातंत्र्य सेनानी, हुतात्मे जे झाले या सगळ्यांना माझ्या वतीनं अभिवादन करतो, प्रशासनाच्या वतीनं अभिवादन करतो आणि माझ्या सर्व मराठवाड्यातील बंधू भगिनींना आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो.
कुणबी प्रमाणपत्र वाटप केले आपण.
लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे.
कुणबी प्रमाणपत्र तुम्ही वाटप केलेलं आहे. दोघ जण कोर्टामध्ये गेलेले आहेत. जर त्या कोर्टाचा जर निर्णय आला आणि ती जर रद्द दाखल झालं तर ह्या लोकांची फसवणूक होणार नाही का?
नाही नाही नाही
जो मधला जो निर्णय आता जो राज्य सरकारने घेतलाय, हा निर्णय घेत असताना हैदराबाद गॅझेटचा जो विषय आहे, ह्या सगळं कायदेशीर गोष्टी तपासून विचार करून कायदेशीर ह्याच्यावर काय होऊ शकतं पुढं सगळ्या बाजू बघून आपण हैदराबाद गॅझेटवरनं ही कुणबी प्रमाणपत्र जी योग्य लोक आहेत, ज्यांच्याकडं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जी लागणारी सर्व कागदपत्र आहेत अशांनाच ही मिळावीत, अशा दृष्टीनं आपण हा निर्णय घेतलेला आहे किंवा तो GR काढलेला आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये
एक मिनिट. आता ह्या पलीकडं शेवटी कोर्टात जायचा अधिकार सगळ्यांना आहे. आपण कोणालाही कोर्टात जाण्यापासनं अडवू शकत नाही, की ते हक्क आहे प्रत्येकाचा. याच्यावर कोर्टानं पण म्हणजे कोर्टात गेल्यानंतर कोर्टानं पण ह्या GR ला काही स्टे कुठेही दिलेला नाही आणि शासन आपली बाजू कोर्टामध्ये नक्की या बाबतीमध्ये मांडल आणि आम्हाला खात्री आहे, म्हणजे आपण जरी हा प्रश्न विचारला असला तरी आम्हाला शासन म्हणून खात्री आहे की कोर्टामध्ये कुठलाही या बाबतीच्या विरोधामध्ये निकाल होणार नाही.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे लातूर जिल्ह्यामध्ये.
नाही, पाऊस
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करताय मुख्यमंत्री सुद्धा मराठवाड्यामध्ये.
नाही, आज आता मुख्यमंत्री स्वतः मराठवाड्यात आहेत आणि लातूर किंवा मराठवाड्यात पावसाचं जे गेल्या मला वाटतं एक 15 दिवसामध्ये जे काही, कारण मला आठवते मी ज्यावेळेला 15 ऑगस्टला आलो त्यावेळेला कलेक्टर मॅडमनीच आमचं जे धरणांबद्दल झालं होतं त्यावेळेला 50-60 टक्क्यावरच आपली धरणं होती. आणि त्याच्यानंतर मला वाटतं 2 ते 3 दिवसाच्या पावसातच धरणं सगळीच लातूर जिल्ह्यातली ओव्हरफ्लो होऊन पूर सदृश्य परिस्थिती सगळीकडं निर्माण झाली. आता आपले पंचनामे पहिल्या टप्प्यातले आपण केले, नंतरचे केले. आता परत 2 दिवसामध्ये ऑरेंज अलर्ट दिलाय. काल सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. मला वाटतं हे काही ठिकाणी काल जळकोटला दुर्दैवानं दोघा तिघांचा मृत्यू पण झाला. आणि आता थोडे एक आहे की हे ओला दुष्काळ जाहीर व्हावा ही मागणी सगळीकडनं येते, त्याबद्दल मुख्यमंत्री आणि शासन स्तरावर निर्णय होईल. पण जिल्हा म्हणून जे आहे आमचा प्रयत्न हाच आहे किंवा ज्यांचं नुकसान झालंय त्यांना योग्य त्यांचे सर्वे झाले पाहिजेत, योग्य पद्धतीनं त्यांना मग त्यांची शेती असेल, जमीन खरवडून गेली असेल तर त्याचे पैसे असतील, पिकाचं नुकसान असेल, या सगळ्याचं जे घरं पडली असतील, शासकीय जे काय मग शाळा दवाखाने ह्याचं काय नुकसान झालं असेल, या सगळ्याचे म्हणजे योग्य पद्धतीनं मोबदला मिळावा. पण आज सुद्धा पावसाचं पडायचं किंवा पावसाचं वातावरण आहे, थोडं अंतिम आकडा किंवा अंतिम किती क्षेत्र बाधित झालंय, काय झालंय हे येण्यासाठी थोडं प्रशासनाला पाऊस जोपर्यंत बऱ्यापैकी उघडत नाही तोपर्यंत आपण अंतिम ह्याच्यावर प्रशासन येऊ शकत नाही, ही अडचण आहे.
सर, लातूर में बाढ़ जैसी स्थिति हुई है, किस तरह से देखते हैं, कितना यहाँ पर नुकसान हुआ है?
ओला दुष्काळ जाहीर करा अशी
नहीं, नुकसान तो बहुत हुआ है सर, और प्रशासन जो है वो पूरी तरह से बाढ़ की परिस्थिति पे नजर रखे है, कोई जीवित हानि न हो. NDRF, SDRF, हमारे यहाँ के लातूर के भी कुछ लोकल लोग हैं, उनको भी उन्होंने किया है. जहाँ जहाँ बचाव कार्य की जरूरत थी वहाँ वहाँ बचाव कार्य जिला प्रशासन ने किया है. कलेक्टर मैडम खुद सब जगह उन्होंने भी जाके खुद ये रखा है. अभी थोड़ी मेरी लोगों से भी ये है कि बारिश है, इतनी जोर से बारिश गिर रही है, तो थोड़ा लोगों ने भी क्या बोलते हैं, सावधानी रखनी चाहिए. अभी कल जो लोगों की हो गई, रिक्शा में वो जा रहे थे और रिक्शा वो पानी में कुछ तो ये हो गए. तो मेरी यानी लोगों से रिक्वेस्ट है, विनंती ये है कि ऐसा ये सिचुएशन में मत करिए. थोड़ा बारिश खुलने का, बारिश रुकने का थोड़ा एक बाद में ट्रैवल कीजिए. एकदम ऐसी स्थिति में ट्रैवल करना धोखादायक है और फिर ऐसी घटनाएं हो जाती है.
15 दिवसामध्ये सातारा गॅझेटियर लागू करा असं
जे काही रिपोर्ट्स येतील कायदेशीर नाही, माझ्यावर म्हणजे मी उपसमितीचा एक भाग आहे, त्यामुळे उपसमितीला, कारण त्यांना आम्ही जे लिहून दिले हे उपसमितीच्या वतीने दिले, त्याच्यावर जे काही करायचंय त्याचे कायदेशीर वगैरे ज्या बाबी आहेत त्या बघून आपण पुढचे बघूया आपण, होईल ना.
मनोज जरांगे पाटलांनी तुमच्यावर जबाबदारी टाकली. 15 दिवस होत आहेत राजे.
त्याला नाही करणार असं कोण म्हटलेलं नाही, त्याला थोडा वेळ देऊ. शेवटी तुम्ही जसं म्हटलं आरक्षण आहे, ते काय आपण गेलो आणि कुठनं तरी आणून दिलं असं नाही. शेवटी कायदेशीर सगळ्या बाजू बघून करायला लागतं.
यांचं निवेदन आहे आता.